श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 9 एप्रिलला आहे gudipadwa आणि या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्या घरामध्ये पैसा हा येत नाही, मेहनतीचा मोबदला हा मिळत नाही. तसेच घरामध्ये आजारपण हे सतत चालू असतं, भांडण तंटे हे चालू असतात, काय करावं काय नाही हे देखील सुचत नाही. मग अशा वेळेस तुम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हे उपाय आवर्जून करावे की ज्यामुळे घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील नांदेल. गुढी शब्दाचा अर्थ झेंडा किंवा बॅनरशी संबंधित आहे, तर पाडव्याचा अर्थ महिन्याशी येतो. हे रब्बी पिकांच्या कापणीचं प्रतीक आहे. याच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्माणाची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाचं प्रतीक म्हणूनही महाराष्ट्रात gudipadwa साजरा केला जातो. मान्यतेनुसार gudipadwa सत्य आणि धार्मिकतेच्या युग सतयुगाची सुरुवातीचंही प्रतीक मानलं जातं. घरावर गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असं मानलं जातं. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले आणि ब्रह्ममुहूर्तावरती ही जी काही सेवा आहे ती सेवा केली तरी पण तुम्हाला त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळणार आहे. आपल्याला सकाळी 8च्या अगोदर गुढी ही आवर्जून उभारायची आहे. सकाळी सकाळी पडणारी किरणं जर आपल्या गुढीवरती पडली तर ते खूप शुभ समजलं जातं. तर या दिवशी कोणत्या वस्तू घरी आणायच्या आहे, तर आपल्याला कमळाचं बीज हे घरी आणायचं आहे. आता ज्यांना ह्या गोष्टी आणणे शक्य नसेल तर त्यांनी कोणते उपाय करावे तसेच कोणती गोष्ट घरी आणावी ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर कमळाचे बीज हे तुम्हाला जिथे फुलवाले बसलेले असतात तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे देखील तुम्हाला हे कमळाचं बीज मिळून जाईल. याला कमळगट्टा असेही म्हणतात. तुम्ही ते आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची वाळलेली काडी घ्यायची आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तसेच भगवान विष्णूंना देखील तुळस ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची वाळलेली काडी घ्यायची आहे. तसेच आपल्याला 5 काळे मिरे घ्यायचे आहे. मिरे घेताना आपण ते तुटलेले नसावेत याची काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व घेतल्यानंतर आपण जी कमळाची बीज घेतलेली आहे ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही या कमळाच्या बीजेवरती अभिषेक करू शकता. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण अगोदर गुढी उभारून घ्यायची आहे आणि नंतर हा उपाय करायला बसायचा आहे. देवापुढे बसताना एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल.
त्यानंतर आता आपल्याला आसनावरती बसायचं आहे. खाली जमिनीवरती आपण बसायचं नाही, आसन घेऊनच बसायचं आहे. कारण की आपण आसन घेऊन एखादी सेवा केली तर ती सेवा फलदायी ठरते, त्याचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. नंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही तामण घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहे. तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. तांदूळ घेताना तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही तांदळाने स्वस्तिक देखील काढू शकता. आता हे झाल्यानंतर आपण एक लाल वस्त्र घ्यायचं आहे किंवा लाल वस्त्र नसेल तर पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलं तरी पण चालेल. अगदी छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे, आपल्या हाता एवढं घेतलं तरी पण चालेल. किंवा जी लाल रंगाची पोटली दुकानामध्ये बाजारामध्ये मिळते ती घेतली तरी पण चालेल. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही अशा प्रकारची पोटली देखील मिळून जाते. तुम्हाला जर ती मिळाली तर ती देखील तुम्ही आणू शकता. हे आणल्यानंतर आपल्याला आता हे जे कमळाचं बीज आहे, तसेच तुळशीची काडी आहे, काळे मिरे आहे, हे आपल्याला त्या लाल वस्त्रामध्ये ठेवायचं आहे. आता या सर्वांची आपल्याला पोटली बांधायची आहे. पोटली बांधल्यानंतर आता आपल्याला हे उजव्या हातामध्ये आपल्या घ्यायचं आहे आणि आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणताना आपल्याला तो 108 वेळाच म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा देखील म्हणायचा नाही. आपल्याला गायत्री मंत्र 108 वेळा म्हणणे आवश्यक आहे. तुम्हाला जर गायत्री मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही याचे नुसते श्रवण केले तरी पण चालेल. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला एकदा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम देखील तुम्ही श्रवण करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आपले ही जी काही पोटली आहे ती अभिमंत्रित झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहे की माझ्या घरामध्ये पैसा हा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, किंवा मी मेहनत तर खूप घेते पण मला त्याचा मोबदला मिळत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे व हे दुःख दारिद्र्य लवकर दूर होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. नंतर आता ही जी काही पोटली आहे ती आपल्याला आपण जे तांदूळ ठेवले होते त्या तांदळावरती ठेवायची आहे. ही पोटली आपल्याला दिवसभर तिथेच राहून द्यायची आहे. गुढीपाडव्याचा जो दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला ही पोटली दिवसभर तिथेच राहून द्यायची आहे. संध्याकाळी जी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे 6च्या नंतर तुम्ही ती पोटली उचलायची आहे. पण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण जो सकाळी दिवा लावलेला आहे तो दिवा संध्याकाळपर्यंत तसाच प्रज्वलित राहिला पाहिजे. जर दिवा विझला तर घाबरायचं काही एक कारण नाही, तो दिवा तुम्ही परत प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो तरी दिवा आपण जेव्हा पूजा करत असतो, सेवा करत असतो तेव्हा त्यानंतर अर्धा तास तरी दिवा विझला नाही पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. मग तुम्ही उपाय कोणताही करत असो किंवा कोणतीही सेवा करत असो मग ती सेवा फलदायी ही ठरत असते.
आता आपण ही पोटली उचलल्यानंतर आपण आपल्या दरवाजावरती ही पोटली लावायची आहे, मुख्य दरवाजावरती, किंवा जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही ही पोटली लावू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी तर येईलच, तसेच पैशांच्या ज्या काही अडचणी अडथळे चालू आहेत ते देखील दूर होतील. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बरेच जण सोने खरेदी करतात, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही. अशा वेळेस आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हळद खरेदी करायची आहे. अगदी हळद आणि हरभरा डाळ खरेदी करू शकता. हे आणल्यानंतर आता आपल्याला पहिल्यांदा माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहे. हळद ही आपला गुरुग्रह बळकट करत असते. हळद माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. तसेच आपण हे आणल्यानंतर देवापुढे ठेवायचं आहे. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मग ती जी काही हळद आहे दिवसभर तिथेच राहून द्यायची आहे आणि संध्याकाळी आपण ही हळद आपल्या कपाळी लावायची आहे, तसेच आपल्या कंठावरती लावायची आहे आणि नंतर ही हळद तुम्ही घरामध्ये वापरू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल, तसेच माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल, घरामध्ये भरभराटी होईल. तसेच जी काही हरभरा डाळ आणलेली आहे ती देखील तुम्ही अशाच प्रकारे भगवान विष्णूंसमोर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर तुम्ही संध्याकाळी ती हरभरा डाळ वापरली तरी पण चालेल. या दोन वस्तू जरी आपण घरी आणल्या तरी पण आपल्या सोन्यामध्ये वृद्धी होते, तसेच आपल्याकडे पैसा येण्याचे ओघ हे सुरू होतात अशी मान्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.